आरग लक्ष्मीवाडी येथे श्री संत काशिबा गुरव महाराज यांची पुण्यतिथी साजरी. पाहूया आमचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. आरग लक्ष्मीवाडी येथील गुरव समाजाच्या वतीने श्री संत काशिबा गुरव महाराज यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. श्री महालक्ष्मी मंदिराच्या प्रांगणात या पुण्यतिथी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. संत काशिबा महाराज हे एक गुरव समाजातील महान संत होते. संत सावतामाळी आणि संत काशिबा गुरव हे अतिशय चांगले मित्र होते. शेतात काम करत असताना संत सावतामाळी भक्तिभावाने जे पांडुरंगांचे अभंग गात होते तेच अभंग श्री काशिबा गुरव महाराज लिहून ठेवत होते. साधारणपणे हा इसवी सन 1250 ते 1295 मधील कालखंड होता. सध्या पंढरपूर येथे संत काशिबा महाराजांचे मंदिर आढळून येते. या कार्यक्रमात सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेला पुष्पांजली वाहून दीप प्रज्वलन करण्यात आले. प्रास्ताविकमध्ये श्री गणेश गुरव सर यांनी श्री संत काशिबा गुरव महाराज यांचा परिचय समाज बांधवांच्या समोर विशद केला व त्यानंतर श्री राहुल गुरव, सौ शीला गुरव, सौ उज्ज्वला गुरव यांनी आपली मनोगते व्यक्त केली. याच कार्यक्रमात समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी राष्ट्रीय गुरव महासंघाचे जिल्हाध्यक्ष श्री राहुल गुरव, कडेगाव तालुका अध्यक्ष अमोल गुरव, मिरज ST आगार नियंत्रक राजेंद्र गुरव, सांगली जिल्हा गुरव सेवाभावी संस्था संचालक देवीदास गुरव इत्यादी मान्यवर तसेच सर्व समाज बांधव उपस्थित होते. सर्व कार्यक्रमाचे नियोजन आरग लक्ष्मीवाडी येथील गुरव समाजातील तरुण युवकांनी केले होते. पाहूया या कार्यक्रमात व्यक्त केलेल्या काही बोलक्या प्रतिक्रिया.
संत तुकाराम असतील, संत तुकाराम हा 16व्या शतकातले, परंतु त्याच्या अगोदर संत नामदेव, संत ज्ञानेश्वर यांच्या काळातील श्री संत काशीबा महाराज आहेत. संत काशीबा महाराज ज्या काळा हे एक क्रांतिकारक म्हणता येईल, कारण का तर त्या काळामध्ये लेखनाची कला कुणालाही माहीत नव्हती. त्या काळामध्ये लेखन करणं किंवा शिक्षण घेणं हे ठराविक समाजाला मर्यादित होतं. ठराविक लोकच फक्त काय करत होते, शिक्षण घेऊ शकत होते. तर त्या काळामध्ये संत शिरोमणी काशीबा महाराज हे संत सावतामाळी यांचे परममित्र होते आणि परमभक्त पण होते. त्यांनी त्यांच्या ज्या ओव्या आहेत, त्यांचे जे अभंग आहेत, ते अभंग त्यांनी स्वतः काय केले आहेत, हस्तलिखित केले आहेत.
प्रत्येक गावागावात, तालुक्यात, जिल्ह्यात, संपूर्ण महाराष्ट्रात आपण जयंती साजरी करत आहोत. खरं तर श्री संत काशीबा महाराज हे आपल्या गुरव समाजाला ठराविक लोकालाच माहीत होतं की हे आपल्या समाजाचे आराध्य दैवत आहेत. पण जशी जशी प्रत्येक गावातील लोक प्रत्येक राजकीय सामाजिक क्षेत्रात जशी बाहेर पडू लागली, त्यानंतर लोकांना ते माहीत होऊ लागलं की आपल्या समाजाचे कोणतरी दैवत आहे, ते म्हणजे आपले काशीबा महाराज. आपण इथून पुढं सर्वांनी प्रत्येक गावात श्री संत काशीबा महाराज यांची जयंती दरवर्षी सर्वांनी करायची आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.